नर्मदे हर. आज सकाळ सकाळ आपला आजचा दिवस रामजानकी मंदिर रोहना येथून झाला. सकाळ सकाळ पाऊस पडत असल्यामुळे थोडासा रोडवर चिखल झालेला होता. सगळे आपली पूर्ण नित्यकर्म उरकून, पूजा अर्चना उरकून साधारण 7-7:30 वाजता आपण आपल्या परिक्रमेतील 91व्या दिवसाची सुरुवात केली. रोडवर आलो त्यावेळेस सगळीकडे धुक्याचं साम्राज्य पसरलेलं होतं, तर काही ठिकाणी भरभूर पाऊसही येत होता. तरी पण थोडेसे मनात संभ्रम निर्माण करत चालायला सुरुवात केली. पाहू जशी मैयाची इच्छा असेल. वाटेमध्ये अनेक ठिकाणी बोरींना बोरं लागलेले होते, त्याचा आनंदही घेत आपण पुढे चालू होतो. सगळीकडे हिरवेगार गव्हाची आणि हरभऱ्याची पिके आपल्याला पाहायला मिळत होती. पाऊस पडून गेल्यामुळे ठिकठिकाणी रोडच्या बाजूला डबके साचलेले होते. अचानक सकाळी पाऊस आला होता. दुपारच्या विश्रांतीसाठी साधारण 11:30 11:45 वाजता आपण या आश्रमामध्ये आलो. अत्यंत सुंदर अशी सोय होती. थोडंसं विश्रांती घेतली आणि 12 वाजता बाबाजींनी आपल्यासाठी प्रसादी घेऊन आले. त्यांनी दिलेली प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. पुढचा भागही अत्यंत सुंदर आणि हिरवळीने व्याप्त असा होता. आज जरा थोडंसं प्रसन्न वाटत होतं, कारण काल मैयाचं दर्शनही झालेलं होतं. पुढे आल्यानंतर एका ठिकाणी हॉटेलवर एका बाबाजींनी आपल्याला चहाच्या प्रसादीसाठी बोलावलं होतं. धर्मकुंडी या गावी. त्यांच्याकडून चहाची प्रसादी घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. हाच तो हिरवागार परिसर.
तुडवत तुडवत आपण शिवनी येथील रामजानकी मंदिरामध्ये येऊन पोहोचलो. अत्यंत सुंदर आणि भव्य दिव्य असे हे शिवनी या गावातील हे राम मंदिर बहुतेक हे तालुक्याचे गाव असावे, कारण बरेच प्रशस्त आणि मोठे होते. आपण पाहू शकतो हे राम मंदिर किती भव्य दिव्य आणि सुंदर आहे. अत्यंत सुंदर प्रतिकृती येथे आपल्याला पाहायला मिळाल्या आणि मध्ये मंदिरात तर विचारायलाच नको. सुंदर अशा या मंदिरात गेल्यानंतर सर्वात अगोदर नजरेस पडते ती रामजानकी यांची सुंदर अशी मूर्ती आणि मध्ये आपण पाहू शकतो कशा प्रकारे हे भव्य मंदिर आहे. याच मंदिराच्या सर्वात सुरुवातीला हे एक शिवलिंग आहे. अत्यंत सुंदर प्रकारे हे शिवलिंग येथे सजवलेले होते. अवधेश्वर महादेव किती सुंदर आहे. त्यांचे दर्शन घेतले आणि प्रभू श्रीरामाचे दर्शन घ्यायला पुढे आलो. त्यांच्या प्रतिकृतीकडे पाहून देहभान हरपावं अशीच सुंदर प्रतिकृती. त्यानंतर हे राधाकृष्णाचं मंदिर हे देखील अत्यंत सुंदर आहे. त्यानंतर बजरंगबलीचं दर्शन घेतलं, समोरच असलेल्या ब्रह्मा विष्णूचं दर्शन घेतलं आणि बाहेरच अजून एक शिवलिंग पाहायला मिळालं, त्यांचंही दर्शन घेतलं. सगळ्यांचे दर्शन घेऊन या भव्य दिव्य मंदिराकडे एकटक पाहत राहिलो. येथे लहान मुलांना खेळण्यासाठी उत्तम असे गार्डन देखील होते. वेगवेगळे फवारे देखील आपल्याला येथे पाहायला मिळाले.
सुंदर असा परिसर, मंदिराच्या भोवती प्रशस्त असे गार्डन होते. आजचा आपला मुक्काम याच मंदिराच्या परिसरात आहे. हातपाय धुतले आणि आपली पूजा अर्चना केली. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओत. नर्मदे हर.